बघा, स्वयंपाक झाला आहे. दाजींना डबा पॅक करून दिला. किचन साफ करायचं आहे आणि भांडे पण भरपूर पडले, तर खिडकी पण उघडी, खिडकी लावून घेते. इथं किचनला खिडकी आहे, बघू शकताय. किचनची खिडकी मी लावली, अजून खोल फिटिंग नाही केली म्हणून माझा आरसा पण गॅलरीतच आहे. तर किचनची खिडकी आहे, ओके, एवढं किचनला खिडकी आहे. तर भांडे पडले तर भांडे साफ करायचे तर अजून किचन साफ करायचं आहे, कपडे धुवायचे तर आणि बँकेत जायचं आहे मला आज, तुम्ही बघू शकताय. आणि सगळं काम म्हणजे बाकी आहे. अक्षय गेलाय दाजीला सोडायला. आणि एवढं सांगायचं तर आज एवढा पाऊस होता का नाही, 2 दिवस भरपूर पाऊस, तर 2 दिवस भरपूर पाऊस होता. चला तर म्हणलं आज एवढं इतकं भारी ऊन पडलं का नाही. आणि दाजीचं रेनकोट पण इथंच राहिले रे द्यावा विसरून. एवढं भारी ऊन पडलं का नाही, मस्तवानी ऊन पडलं. आणि आज आता मी कपडे आधी धुवून घेत आहे. कपडे धुवून आधी वाळाय टाकते. गार्डनमध्ये पण पाणी एक गुडघ्या इतकाला साठलं होतं, ते पाणी पण सगळं म्हणजे वाळून गेले. तर आता आवरून घेत आहे. तुमचं आवरलं का सर्वांचं? माझं पण आवरलं आहे. प्रकाश जेवाय घेत आहे. जेवाय घेतोय बाळा म्हणतो, जेवाय घेतोय. त्याचा डबा पॅक करायचा आहे. आणि चला तर मी आता तयारी लागत आहे, आवरून घेते. तर सर्वांची सकाळ कशी कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे पाऊस कसा होता, कसा नाही, किती होता हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठल्या कुठल्या गावातनं माझे व्हिडिओ बघताय कमेंट करून सर्वांनी सांगायचे. बघू शकताय मस्त ऊन पडले बघा, ऊन पण मस्त पडलं. आणि गाडी इथं लावली, आता कपडे धुवून घेते. ऊन पडले, मोठाले कपडे वाळत्याने, लोक पण कामाला चाललेत. वर आंब्याचा ढाळा वाळला होता, ते काढला सकाळी. वाळल्याला ढाळे काढून टाकलेत घर मालकाने वर चढून, त्यांना गावी राहायला जायचंय. तर जास्वंदीला फुलं आलते, मी तो फुलं तोडून घेतले, तुम्हाला दाखवते फुलं किती तोडून घेतले ते मी. तर हे बघू शकताय फुलं बघा. कोणाकोणाला जास्वंदीचे फुलं आवडते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडते ते ही फुलं. तुम्हाला आवडते ते का तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. आवाज कमी करते. चला तर आज बघा एकदम मस्त आणि ऊन पडलंय आज. आणि ऊन पडलंय तर आज कपडे धुवून घेते. एकदम मस्त फुलं इथे आणि खरंच खरंच नाही एवढे भारी फुलाचं झाड दारात आहे ना, त्याचा मला अभिमान वाटतो. जी माझ्या मनात होतं तशीच मला रूम पण भेटली. आणि ही फुलं एवढी भारी आहेत का नाही तर सांगायचं तर लयच मला आवडतात ही फुलं. तुम्हाला आवडतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी इथंच ब्लॉग खतम करत आहे, का तर मला आवरून बाहेर जायचं आहे. आता 11 वाजायला त्या.
चला, इथंच थांबते मी. सर्वांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जिथनं ब्लॉग बघताय माझे तिथनं तिथनं तुम्ही कमेंट करू शकताय, तुम्ही कोणत्या गावातनं बघताय, कोणत्या नाही. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. हे मी काल तोडले होते, तर सुकलेली फुलं मी टाकून दिले नाहीत, का तर माझं काम आहे त्या फुलांपाशी, म्हणून मी टाकून दिले नाहीत. तर तुम्हाला आवडते का नक्की कमेंटमध्ये.